मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं लेखी परीक्षेसंबंधीचं आलेलं जे सूचना आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नागपूर जिल्हा पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीससाठीचं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी नागपूर जिल्हा पोलीस शिपाई चालक भरतीसाठीची लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली असून लेखी परीक्षेकरता पात्र उमेदवाराची दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी दुपारी स दोन वाजता बहुउद्देशीय सभागृह, पोलीस मुख्यालय, नागपूर ग्रामीण, टेका नाका, कामठी रोड, नागपूर येथे उपस्थित राहायचं आहे. लेखी परीक्षेकरता येणाऱ्या पात्र उमेदवारांनी सोबत न चुकता ऑनलाईन महा ऑनलाईनकडून प्राप्त लेखी परीक्षा प्रवेशपत्र, शासकीय ओळखपत्र जसे Aadhaar card, voter card, driving licence व मैदानी प्रवेशपत्र आणायचे आहेत. सदर कागदपत्रे सोबत नसणाऱ्या उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये प्रवेश देण्यात येणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती लेखी परीक्षा जी आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं ह्या एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट होतं. तरी ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केलेला आहे, त्यांची परीक्षा सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर ही होती नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस शिपाई संदर्भातली अपडेटेड माहिती. धन्यवाद.